Khelo India राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेकरिता व्हॉलीबॉलच्या तांत्रिक कमिटीवर राजेंद्र कोहोकडे यांची निवड. पुणे येथील छत्रपती स्टेडियम बालेवाडी या ठिकाणी दिनांक 12 ते 20 जानेवारी दरम्यान या स्पर्धा संपन्न होणार आहेत.
आइए इन्हें खेलने देते हैं, ये आज और खेलेंगे तो कल और जीतेंगे।
Khelo India youth games, जहां इंडिया के हजारों युवा एथलीट्स खेलेंगे टू बी the बेस्ट.
धूल पसीना मिट्टी मिट्टी हम तो सब कुछ झेलेंगे, बस 5 मिनट और, बस 5 मिनट और, बस 5 मिनट और, बस 5 मिनट और।
आओ खेले भी खिले भी।
Khelo India.
साथ में हैं हम।
Khelo India हा वास्तविक पाहता माननीय पंतप्रधान Narendra Modi साहेब यांची आणि क्रीडामंत्री राज्यवर्धन राठोड साहेब यांची ही संकल्पना आहे. हेल्प देम कॅच या भूमिकेतून 16, 18, 21 वर्षातील खेळाडूंना आपण एक क्रीडाचं व्यवस्थित व्यासपीठ जर दिलं तर निश्चित हे 2-4 वर्षामध्ये एशियन आणि ऑलिम्पिक खेळाकरता हे संघ, हे खेळाडू तयार होऊ शकतील. आपण ज्यावेळेस नुसतं म्हणतो की एवढा 125 कोटीचा जनता असताना, देश असताना आपल्याला ऑलिम्पिकमध्ये, विश्वकपामध्ये कमी मेडल्स मिळतात, तर हे मेडल्स जास्त आणायचे असेल, क्रीडा संस्कृती जर जोपासायची असेल, वाढवायची असेल तर अशा स्पर्धांचं, राष्ट्रीय स्पर्धांचं या ठिकाणी आयोजन नियोजन करणं गरजेचं आहे. अशी एक संकल्पना क्रीडा खात्याने मांडली आणि माननीय Narendra Modi यांनी त्याला Khelo india असं स्वरूप देऊन या स्पर्धा मागच्या वर्षी दिल्ली येथे संपन्न झाले, यावर्षी त्या आपल्या महाराष्ट्रात बालेवाडी येथील छत्रपती शिवाजी स्टेडियममध्ये संपन्न होत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या स्पर्धा घेण्यामागचं कारण की याच्यातून जे संघ, जे खेळाडू तयार निर्माण किंवा तयार होतील किंवा सिलेक्ट होतील त्यांना वार्षिक 5 लाख रुपये केंद्र शासनाची शिष्यवृत्ती या माध्यमातून मिळणार आहे, जेणेकरून त्यांचा वर्षभर हा सराव वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या क्रीडा शिबिरामध्ये चालू राहील आणि वर्षभर हे खेळाडू सरावात राहतील आणि निश्चित भविष्यामध्ये 2020 असेल, 2024 असेल, ऑलिम्पिकमध्ये ते भारताला कुठले तरी पदकं मिळवून देतील. साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिर्डी भूमीत साईबाबा संस्थान शैक्षणिक संकुलात क्रीडा क्षेत्रात काम करत असताना मला प्रचंड आनंद होत आहे, कारण Khelo India राष्ट्रीय स्पर्धेमध्ये व्हॉलीबॉल फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीनं एक तांत्रिक कमिटीवर सदस्य म्हणून माझी जी निवड झाली, यात निश्चितच बाबांचे आशीर्वाद, सर्व सहकार्यांच्या शुभेच्छा आणि क्रीडा क्षेत्रातील दिग्गजांनी केलेलं मार्गदर्शन याचा या ठिकाणी उल्लेख करणं मी माझं कर्तव्य समजतो. गेल्या 20 वर्षापासून साईबाबा संस्थांची क्रीडा क्षेत्रात कामगिरी करत असताना अनेक राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरचे खेळाडू घडवून बाबांची जी सेवा केली त्याचंच हे फलित आहे असं मला वाटतं. आणि अशाच प्रकारे माझ्या हातून इथून पुढे ही सेवा घडत राहो, साईंचे आशीर्वाद मला लाभत राहो. कारण हे सर्व करत असताना संस्थांचं प्रशासन, विश्वस्त मंडळ, अध्यक्ष, उपाध्यक्ष साहेब, त्याचप्रमाणे संपूर्ण प्रशासन नेहमी आमच्या मागं खंबीरपणे उभे असतं. तसेच सगळे शैक्षणिक संकुलातील प्राचार्य वर्ग आणि शिक्षक कर्मचारी वृंद, शिक्षकेतर कर्मचारी हे नेहमी या विद्यार्थ्यांना आम्हाला मोलाचं सहकार्याने मार्गदर्शन करत असतात. त्यामुळेच ही भरीव मोठी कामगिरी आज या खेळाडूंकडून आणि आमच्याकडून घडत आहे. या शिर्डी परिसरामध्ये क्रीडा संस्कृती जोपासण्यासाठी आणि वाढवण्यासाठी असेच प्रयत्न आमच्या हातून घडो.
झेलेंगे बस 5 मिनट और, बस 5 मिनट और, बस 5 मिनट और, बस 5 मिनट
आओ, खेले भी, खिले भी।
Khelo India.
साथ में हैं हम।